महाराष्ट्राच्या इतिहासात ज्यांनी अद्वितीय शौर्य, नेतृत्वगुण आणि धैर्य दाखवले, त्या महाराणी ताराबाई भोसले या मराठा साम्राज्याच्या धैर्यशील आणि कर्तबगार राणी होत्या. त्यांच्या नावाने आजही प्रत्येक मराठी मन अभिमानाने उंचावते. महाराणी ताराबाई यांचा जन्म इसवी सन 1675मध्ये झाला. त्या सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होत्या. लहानपणापासूनच ताराबाई यांना युद्धकला, घोडेस्वारी, तलवारबाजी व राज्यकारभार यांचे धडे मिळाले. त्यांची बुद्धी चपळ, विचार परिपक्व आणि मनोबल विलक्षण होते. ताराबाई यांचा विवाह छत्रपती राजाराम महाराजांशी झाला. राजाराम महाराजांच्या सोबत त्यांनी अनेक मोहिमा पाहिल्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर आणि राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्यावर मोठे संकट कोसळले. मुघल साम्राज्याने मराठ्यांना पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न केला. त्या काळात ताराबाई यांनी स्वतःच्या खांद्यावर मराठा साम्राज्याची पताका सांभाळण्याची जबाबदारी उचलली. राजाराम महाराजांच्या निधनानंतर ताराबाई यांनी स्वतःला राजकारभारासाठी पुढे केले. त्यावेळी त्यांचा पुत्र शिवाजी द्वितीय लहान होते. म्हणूनच ताराबाई यांनी राज्य संचालन आणि युद्धनीती आपल्या हातात घेतली. त्यांनी आपल्या चातुर्य आणि रणनीतीने मराठा सरदारांना एकत्र केले आणि मुघलाविरुद्ध प्रखर लढा उभारला. औरंगजेबाने स्वतः दक्षिणेत येऊन मराठ्यांचा पराभव करण्याचा प्रयत्न केला, परंतु ताराबाईच्या कुशल नेतृत्वाखाली मराठा सैन्याने गुरिला युद्धपद्धतीचा अवलंब केला. त्यांनी सतत छापामार मोहिमा आखल्या. मुघलांच्या छावण्यांवर अचानक हल्ले केले. महाराणी ताराबाई या स्वतः रणभूमीवर उतरून सैनिकांना प्रेरणा देत असत. त्यांच्या धैर्यामुळे मराठ्यांचा आत्मविश्वास वाढला. औरंगजेबाच्या विशाल सैन्यालाही मराठ्यांपुढं नमतं घ्यावं लागलं. ताराबाई या फक्त युद्धकुशल नव्हत्या, तर त्या उत्तम प्रशासक देखील होत्या. राज्यात कररचना, न्यायव्यवस्था आणि लोककल्याण याला त्यांनी विशेष महत्त्व दिले. आपल्या लोकांचा विश्वास आणि सैनिकांचा आत्मविश्वास टिकवून ठेवणे हा त्यांचा मोठा गुण होता. मराठा साम्राज्य मजबूत करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर अहोरात्र परिश्रम केले. पुढे शाहू महाराजांच्या आगमनानंतर मराठा साम्राज्यात काही राजकीय बदल घडले, तरीही ताराबाईचा प्रभाव आणि आदर अबाधित राहिला.
त्यांचे जीवन हे एका स्त्रीने परिस्थितीशी कसा दोन हात करावा आणि पुरुषप्रधान रणभूमीवर स्वतःचे वर्चस्व कसे निर्माण करावे यांचे प्रेरणादायी उदाहरण आहे. महाराणी ताराबाई भोसले यांनी आपल्या बुद्धिमत्तेनं, शौर्यानं आणि ध्येयनिष्ठेनं मराठा साम्राज्य वाचवले. त्यांचे कार्य मराठ्यांच्या इतिहासात अमर झाले आहे. आजही त्यांच्या नावाने प्रत्येक मराठी मनाला अभिमान वाटतो आणि स्त्री शक्तीचे सामर्थ्य काय असते आजही जाणीव होते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright. It's alright.